गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर माझं आता सगळं आवरून झालेलं आहे आणि आज घरामध्ये पाहुणे येणार आहे. आज रविवार आहे, तर आज घरात पाहुणे येणार आहे. तर सगळी तयारी चालू आहे. तर किचनमध्ये आईने जेवणाला सुरुवात केलेली आहे आणि आज पाहुणे येणार म्हणून मी सुद्धा घर पूर्ण स्वच्छ आणि क्लीन करून घेतलेलं आहे. कारण जेव्हाही आपल्या घरात पाहुणे येतात तेव्हा आपण घर व्यवस्थित स्वच्छ साफ करतो वगैरे आणि पाहुण्यांसाठी एक स्पेशल असं आपलं जेवण आपण करत असतो. तर आज पाहुणे कोण येणार आहेत? तर आज ताई, भाऊजी, चिंतन येणार आहे आणि प्लस सोना आहे ना, तो सोनाचे वडील येणार आहेत आणि तिचा चुलत भाऊ येणार आहे सोनाचा. सोना नाही, सोना नेक्स्ट संडेला येणार आहे. तर तेच आज ही सगळी पाहुणी येणार आहेत घरामध्ये. तर त्यासाठी घर स्वच्छ क्लीन केलेलं आहे. त्यानंतर आज छान मस्त असा जेवणाचा बेत आहे आणि आज आहे रविवार. आता रविवार असला म्हणजे नॉनव्हेजचा बेत होतो, साहजिकच आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकतात की मी आज सोनपरीची आंघोळ केलेली आहे. आज सोनपरी पूर्ण म्हणजे पांढरं शुभ्र सफेद दिसते. <laughs> आज थोडा सोनपरीचा कलर थोडा चेंज झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी पूर्ण असं स्वच्छ क्लीन करून घेतलेलं आहे आणि हे सगळं मी सकाळीच झाडून घेतलेलं आहे. असं आहे. आता मी तुम्हाला हॉल दाखवते.
तर आज छान मस्त नॉनव्हेजचा बेत आहेच, पण नॉनव्हेजमध्ये काय बनणार तुम्हाला हेही मी दाखवेल. तर इथे मी चिकन मॅगिनेट करून घेतलेलं आहे. तर मी 2 किलो चिकन घेतलेलं आहे. यामध्ये पण चिकन आहे आणि याच्यामध्ये पण चिकन आहे. तर याचं चिकन सुकं करणार आहे, चिकन रसा करणार आहे. दोन सेम सेम आहे. हे 1 किलो चिकन आहे, हे 1 किलो चिकन आहे. तर मी हे जे चिकन आहे हे सुद्धा आणि हे सुद्धा दोन्ही छान मस्त मॅगिनेट करून घेतलेलं आहे आणि 15 मिनटापूर्वीच मॅगिनेट करून ठेवलं आहे. प्लस तुम्ही इथे बघू शकता, इथे फिश आहे. आईने फिश छान छान मस्त अशी स्वच्छ क्लीन करून तिला कट करून चिंचेचा कोळ आणि त्याचबरोबर आलं लसूण मिरची पेस्ट आणि मसाला, हळद आणि गरम मसाला हे सगळं लावून छान मस्त मॅगिनेट केलेलं आहे. आई, हा कुठला मासा आई?
रावस.
रावस. याला काटा कमी असतो. तर आज छान मस्त चिकन रसा, चिकन सुका, त्यानंतर भाकरी, राईस आणि छान मस्त मच्छी फ्राय असणार आहे. आज असा चिकनचा बेत आहे आणि बाहेर छानपैकी असा ऊन पडलेला आहे. इथं ना किचनमध्ये असं उभं राहिलं ना इथून की असं इथून दिसतं, इथून असं दिसतं की कोण येतं कोण जातं. काय काय हो ना बघा.
माझा फोटो घेऊ नको.
अगं तुझा नाही घेत फोटो, आईला जाम टेन्शन येतं लगेच.
टेन्शन नाही, कसं आहे ना, बरोबर आहे की आपल्या चार गावात याच्यात फोटो जातात.
<laughs> आई जे ॲक्च्युली ना आईने गाऊन घातलाय आणि ना आईने गाऊन घातलाय, अजून आईची आंघोळ नाही आहे.
माझे फोटो नाही घ्यायचे नंतर.
तर आई बोलते प्लीज मला कॅमेऱ्यामध्ये घेऊ नको, नाही घेणार ग माझी बाय. आता दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि आता जवळजवळ ऊन आता आतमध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि ते आईने मच्छी तळायला लावले. रावस मासा आहे ना या. इथे बघा आईने मस्त चुलीवरती रावस मासा मस्त फ्राय करायला लावलाय. फक्त सिंपल हळद, लाल तिखट,
थोडीशी चिंच लावली पोळ आंबट.
चिंचेचा गोळ, बस तेवढंच. आणि हे काय आई?
हे त्याचं ते हे राहिलेलं आहे ना, काय बोलतात ते, काबोली गाबोली ते ते हो.
हां, काबुली काबुली काबुली.
कापोली कापोली.
चुलाचा मी मस्त चुलीवरती फ्राय केलेले मासे खाणार, तोही रावस मासा. <laughs> आज मजा आहे. तर इकडे बघा आईने मस्त इकडे ही मच्छी फ्राय केलेली आहे. आज आम्ही सगळेजण मच्छीवरती ताव मारणार. चिकन मटन, चिकन हां चिकन मच्छी.
चुलीवरच्या जेवणाची मजा वेगळी असते ना आई?
हं, हं.
काय ग, चुलीवरच्या जेवणाची मजा वेगळी असते ना?
टेस्ट असते, मस्त टेस्टी लागते.
टेस्ट आहे. हां ना. आता आईची ना मच्छी फ्राय करून झाली ना की मग आई चुलीवरतीच भाकरी टाकणार आहे ना आई?
हं. तर भाकरी हे झालं का भाकरी टाकून घेते.
हां, तर तुम्ही इथे बघू शकता, इथे चुलीवरती ऊन आला. तर हा जो ऊन आहे ना, आता हा असा हळूहळू आतमध्ये येईल पूर्ण.
जावा येणार आहे.
हां ना.
<laughs> स्पेशल पार्टी येणार आहे.
<laughs> घरात पाहुणे असेल तर आपण काहीतरी वेगळं करतोच ना आई, असं आहे.
मग
आता ऊन हा जो हां आवडतं.
त्यासाठी आम्ही करते म्हणा, त्यांना आवडतं ना ते, काही पण केलं तरी आवडतं त्यांना, म्हणून ते येणार आहेत, त्यांचे पाहुणे येणार आहेत, बहिणीचे मिस्टर त्यांच्या आल्यावर म्हणा तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवू.
आता आहे ना हां. <laughs> आता हा जो ऊन आहे ना, आता हळूहळू ना असं इथपर्यंत येईल पूर्ण. 3 वाजेपर्यंत इथपर्यंत येतो आणि 5 वाजता, 5 काय 6 वाजून जातात तरी ऊन इथपर्यंतच असतो. हळूहळू पुन्हा तो पाठीमागे जातो.
तो असा वळतो ना, असा काय इकडे फिरतो सगळं ऊन इकडे.
हां, आणि हा कोबा आहे ना, बापरे, हा एवढा हे म्हणजे चटका लागतो ना पायाला. भारी आहे. सांगू का, आईनी जी मच्छी फ्राय केली ना, ते तोंडाला पाणी सुटलंय. पण काय ना, आज पाहुणे येणार तर मग खाऊ शकत नाही असं आहे. नाही तर इतक्याला ताई जर असते ना इतक्याला कधीच प्लेटमध्ये घेऊन खायला पण सुरुवात केली असते.
हम्म.
गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि तुम्ही इकडे बघू शकतात, इथे पूर्ण म्हणजे टॉईज आहेत. ही बॅडमिंटन आहे, तर ताई येताना बॅडमिंटन घेऊन आलेली आहे. त्याचबरोबर ही इथे 2 थार आहेत. तर ही जी आहे ही चिंतनची आहे, ज्ञानेची आहे. <laughs> इथे छोट्या छोट्या गाड्या आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि हे चिंतनचे टॉईज आहेत, म्हणजे ब्लॉक्स आहेत. बरी आहेस ना?
I am coming.
मी माझ्या घरी.
आणि ताईने हे आणलेलं आहे. ताई काय बोलतो ताई याला?
ब्लूटूथ साऊंड.
ब्लूटूथ. हां हां, फक्त याला एवढं सांगायचं की भक्तिगीतं लावा, लगे हा चालू होऊन जातो ना.
फुल धिंगाणा. कनेक्ट करा.
अच्छा, म्हणजे ब्लूटूथवरती कनेक्ट करत असतं काय?
मोबाईल, हा, ब्लूटूथ टू ब्लूटूथ कनेक्ट.
हां ना, भारी आहे. इकडे पप्पा झोपलेत, लवकर दमलेत ते. ऐक ना चिंतन, बरं आहेस ना?
चलो हाय कर.
हाय. ऐक ना, इकडे बघ ना चिंतन, तुझ्यासाठी मी एक गिफ्ट आणलंय. नाही तर तुझे ड्रॉइंग बुक आण जा. तुझ्यासाठी मी ड्रॉइंग बुक्स आणलेत, माहिती आहे का? तुला आवडतील ना? आणि इकडे अरे तुझ्यासाठी नाही आणलं, अरे बापरे.
अरे मग ह्याच्यासोबत माझ्या ड्रॉइंग बुक मध्ये कर.
इकडे बघा, इकडे ना मी ड्रॉइंग बुक्स आणलेत. मी चिंतनसाठी आणलं असं बोलले, ज्ञानेशला लगेच रडायला आलंय, तो तिकडे जाऊन रडतोय. अरे मी 2 बुक्स आणल्या ज्ञानेश, ज्ञानेश,
अरे दोन बुक आणले, दोन बुक आणले, दोन बुक आणले.
ज्ञानेश इकडे बघ, मी 2 बुक्स आणलेत बाळा.
अरे खरं.
ए ज्ञाना, खरंच रडतोय का?
कुठलाही घ्या. आणि हे हो हे कलर आहेत, दोघांनी वापरायचे. हा, आधी ओपन कर आणि सांग तुला आवडली का? तुला आवडली का रे नानू? हा
हा आवडली.
हो आवडली.
अरे आरती नाही, तू आरती नाही
मग कसं आहे? तू चेक कर ना, तुला आवडले का सांग.
आहे.
छान आहे ना?
हा,
हे काय आहे मला सांग बरं.
बनाना,
ओ व्हेरी गुड. आणि हे काय आहे?
ब्रिंजल.
Very good. मग आता इकडे बघ, आता मस्ती करण्यापेक्षा ड्रॉइंग करणार ना?
हा
आणि ज्ञानेश, तू तुझं आधीचं कंप्लीट केलंस का? आधीची बुक?
हा, आम्ही दोघांनी केलं.
तर तुला बघ बुक दाखवतोय.
हे बघ, हे बघ, इथून तिथे गेलं बाबा. हे बघ, पूर्ण झालं.
हो
आम्ही दोघांनी केलं.
ओ, दोघांनी केलं तुम्ही?
माझी बुक कुठे? तुझी
अरे तुझी बुक कुठे?
माझी बुक तरी आहे. मी तू गेला. होय, मला पण नाही का पाहिजे तुम्ही.
चिंतन, तुला आवडले की नाही ड्रॉइंग बुक?
हा.
आवडले ना?
हा.
मग आता ड्रॉइंग करणार की नाही?
हा.
दे टाळी मला. येस. मग आता मस्ती कमी आणि आता ड्रॉइंग करायची, ओके? आणि ज्ञानेश खुश का?
हा.
ज्ञानेशचं ना, मी जिथून इथे आले ना सापण्याला, तिथून ज्ञानेशचं चालू होतं की चिंतन कधी येणार, चिंतन कधी येणार. आज फायनली चिंतन आलं. आता बोल, खुश का?
तिथं कधी आहे, तिथं कधी आहे?
पण आता चिंतन आला की घरी.
ए उंदरांनो, चला. ए उंदराव, चला बाहेर. चुलीजवळ चला, दृश्य काढायचे, चल लवकर.
हा.
चलो.
ए उभी.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे बस स्टॉप म्हणजे बस स्टॉपवर तिथं उभी आहे. गाडी येईल 9:15ची बस येणार आहे. तर मी चिंतनला घेऊन चाललेली आहे डॉक्टरकडे, त्याला बरं वाटत नाही आहे. चिंतन हाय का? आणि तुम्ही इथे बघू शकतात की ना इथे गाय आणि तिचं वासरू चारा खात आहे. तर आम्ही सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग निघालेलो आहोत आणि सकाळची वेळ आहे. मी फक्त फ्रेश झालेली आहे, दात वगैरे घासून कपडे घालून आम्ही इथं आलेलो आहोत. मी आंघोळ वगैरे अजिबात केलेली नाही आहे, कारण ज्ञानेश हे चिंतनला खूप ताप आलेला आहे. आणि
त्यांचा आवाज लक्ष नाही कोण तुमच्यावर चाललंय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, जेव्हा मी आणि चिंतन आम्ही दुपारी जाऊ ना तेव्हा छान मस्त आंघोळ करू, कारण आता दुपारचं ऊन एवढं कडक आहे ना की बस रे बस,
हा. अगं आणून ठेवल्यात ना ती. याला झालं असेल 10 दिवस का जास्त, पण ह्याला 4-5 दिवस झाले.
पोरगा कोणाचा आहे?
पूर्ण घाम वगैरे येतो असं आहे.
मिनलचा.
आणि खूप सारी शॉपिंग करायची आहे, तर मी आणि चिंतन आम्ही दोघं हायकिंग मार्टमध्ये जाऊया आणि शॉपिंग करू.
मग. हा.
करणार ना शॉपिंग? काय काय घेणार? मम्मीने काय सांगितलं घ्यायला? नाही आठवत?
सामान
सामान घ्यायचं आहे. अजून काय घ्यायचं आहे?
ए बाबू,
नाही आठवत,
काय मावशी विचारते बघ काय.
कितीला गेलाय?
नाही आठवत. <laughs> खूप सारी खरेदी पण करायची आहे.
चौथीला होता, पाचवीला पेपर झाला.
आईने काय काय सांगितलं आणायला ते आणूया.
चौथीचे पेपर झाले, आता पाचवीला.
तर आता मी घरी आलेली आहे. बाहेर खूप कडक ऊन आहे आणि तुम्ही <laughs> बघू शकता इथे हे सगळं भरलेलं आहे. आणि मी इथे बेडरूममध्ये ना ही कॅरीबॅग घेऊन आलेली आहे. मी हायकिंग मार्टमधून ना काही खरेदी केलेली आहे. आता हे मी आईला दाखवू शकत नाही, जर आईला दाखवलं तर आई ओरडेल. तू आहे तिकडे, आईचे एवढे एवढे पैसे खर्च केले, असे केले तसे केले. ताई ये बघायला,
हो काय?
तुझ्या आवडतं सामान घेतलं आम्ही.
अरे बापरे,
ना आईला काय दाखवू नकोस, नाहीतर ती माझा काढा घेईल. अरे डेंजर डेंजर आहे बाबा ती.
सगळं सगळं भारी. हे का चोरीला
तर आता जस्ट मी फ्रेश झालेली आहे, म्हणजे आता मी आंघोळ केलेली आहे. सकाळी आंघोळ नव्हती केली, बिना आंघोळीची मी आधी चिंतनला डॉक्टरकडे घेऊन गेली होती. कारण तुम्हालाही माहिती आहे बाहेर खूप कडक ऊन आहे, पूर्ण घाम सुटतो. तर आता बघा जेवण काहीच केलेलं नाही, आता आम्ही नाश्ता करणार आहोत. काय नाश्ता करणार तुम्ही मी तुम्हाला दाखवते. तर बघा मी इथे ना हे हिरवे वाटाणे आणलेले आहेत. हे वाटाणे मला खूप आवडतात, मला ताईला आम्हाला दोघींनाही खूप आवडतात. इथे हे शेंगदाणे आहेत, मसाला शेंगदाणे, तळलेले शेंगदाणे आहेत.
तुला बैठकीला जायचं रे.
त्यानंतर इथे ही चण्याची डाळ आहे. लहानपणी ना आम्ही हे सगळं खाल्लं आहे. ही चण्याची डाळ, हे हिरवे वाटाणे, परत हे असे शेंगदाणे आम्ही खूप खाल्लेत. आणि तिकडे कल्याणला हे असं काही भेटत नाही, पण गावाला आल्यानंतर हे सगळं असं भेटतंय. आवडलं का रे तुला?
हा, मला हे खूप आवडतं.
हो आवडलं आहे. तर हिरवे वाटाणे, म्हणजे चण्याची डाळ आणि हे मला म्हणजे ताईला आणि मला खूप आवडतं, कारण लहानपणी आम्ही हे खूप खाल्ले. जेव्हा मी मामाच्या गावाला जायचो ना तेव्हा अगदी 50 पैशाला ना एक छोटी पुडी भेटायची, तेव्हा त्याच्यामध्ये हे पिवळे वाटाणे असायचे, चण्याची डाळ असायची, शेंगदाणे असायचे 50 पैशाला. आता म्हणजे आता जवळजवळ मी तुम्हाला सांगेल की जवळजवळ 30 वर्ष उलटून गेले त्या गोष्टीला. लहानपणी आम्ही हे खूप खाल्लं आणि याचे हे एवढे छान लागतात ना, पण हे असे गावा साईडला भेटतात, असं इतर ठिकाणी भेटत नाही. आवडलं ज्ञानेश?
हा.
येस. आणि तुम्ही इथे बघू शकता मी इथे समोसे वडापाव घेतलेले आहेत.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हा बघू शकता, हा पट्टी समोसा आहे. मला, ताईला, चिंतनला, ज्ञानेशला, आई पप्पांना, इवन सगळ्यांनाच पट्टी समोसा खूप आवडतो. इवन ना आम्ही पोट भरण्यासाठी खात नाही, जो म्हणजे बोलतात ना, जोपर्यंत मन भरत नाही ना तोपर्यंत आम्ही हे पट्टी समोसे खातो. अप्रतिम लागतात. आतलं जे स्टफिंग आहे ना ते सॉफ्ट असतं, बाहेरचं जे आवरण आहे ते खूप म्हणजे जे आहे खूप क्रंची कुरकुरीत आहे. आणि हे जे वाटाणे असतात ना हे उकडलेले नसतात, जशी आपण कडधान्याची भाजी कशी वाफवून करतो सेम तशी आतमध्ये भाजी असते, पण अप्रतिम हे समोसे लागतात. तर आम्ही छान मस्त ताव मारणार आहोत. आणि काल ताईने हे चिक्कू आणलेले आहेत. तर आजचं आमचं जेवण हेच आहे, पट्टी समोसा, वडापाव, हे आणि हेच खाणार. आणि इकडे आहे रसमलाई आहे. ही रसमलाई आम्ही गोड स्वीट म्हणून नंतर खाऊ.
ए, माझ्या आईला काय बोलतो?
<laughs>
तू एवढं मोठं बोलतोस ना, तुला मग सांगितलेलं ऐकायचं ना का बाबा, त्याला बरं नाही ना, तर मी तिकडे बडबड करायला जाणार नाही.
चाललंय काय? ए ज्ञानेश, चिंतन, अरे नका रे आजी नादी लागू बाबा. ती इकडे बघ ज्ञानेश, ती दोघांचा काम काढेल बाबा, नको. आणि इकडे बघ ज्ञानेश, ती मावशी तुझा आधी काढा घेईल.
ते मला बोलतो, मला काय बटाटे नको बोलू.
आज सकाळी वाड्याला गेली होती, चिंतनला बरं नव्हतं म्हणून त्याला डॉक्टरकडे घेऊन गेली होती. आणि येताना मला बरंचसं काही सामान विकत घ्यायचं होतं, तर हायकिंग मार्टमधून वगैरे आणि हार्डवेअरवाल्याकडून मला ते आपलं जी नळाची टोटी असते ना, जिथे आपण पाईप जॉईन करतो, ती टोटी हवी होती. तर बघा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर आणि सोनपरीचं फूडसुद्धा संपलं होतं, तर इथे मी सोनपरीचं फूड घेतलेलं आहे. त्याचबरोबर बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथे मी ब्रेड घेतलेला आहे. इथे मी 2 पिझ्झा बेस घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे ज्ञानेशला आणि चिंतनला लिटिल हार्ट्स खूप आवडतात. त्यानंतर इथे मी पोंगा पंडित घेतलेला आहे. पोंगा पंडित आम्ही तळून खाणार आहोत. घरामध्ये सगळ्यांनाच पोंगा पंडित खूप आवडतात. आणि इथे चण्याची डाळ आहे, त्याचबरोबर हे हँडवॉश आहेत. त्याचबरोबर मी हे सगळं हायकिंग मार्टमधूनच खरेदी केलेलं आहे. मी काय वेगळ्या दुकानात नव्हती गेली. आणि ना माझं एक सवय आहे की डीमार्टमध्ये किंवा पटेल आर मार्टमध्ये किंवा आता जसं इथे वाड्याला एक हायकिंग मार्ट आहे, तिथे मी हे सगळं खरेदी करते. म्हणजे एकाच ठिकाणावरून एवढ्या सगळ्या वस्तू मी खरेदी करते, कारण वेगवेगळ्या दुकानात फिरायला मला मुळात कंटाळा येतो. तर इथे मी हायकिंग मार्टमधून ना 2 या बॉटल्स घेतलेल्या आहे. खूप रिजनेबल प्राईसमध्ये या मला बॉटल्स भेटलेल्या आहेत. तर ही जी बॉटल आहे, तर ही बॉटल एक 95 रुपयाला आहे. खूप म्हणजे हे जे आहे खूप स्ट्रॉंग आहे ही बॉटल. तर ही मी ऑइल ठेवण्यासाठी मी या 2 बॉटल खरेदी केलेल्या आहेत. त्याचबरोबर मी इथे ही हे हिला सुतळ बोलतात. तर मी ही ते सुतळ घेतलेली आहे, कारण मला कल्याणला काय काय बांधण्यासाठी उपयोगाला येते. इव्हन आपण जेव्हा गुढी उभारतो ना तेव्हाही कामाला येते. आणि इथे ना मी एक साखळी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही जी साखळी आहे ना तर सोनपरीसाठी घेतलेली आहे, कारण आजच्या पुढे ना मी सोनपरीला बाल्कनीमध्ये ठेवणार आहे, कारण जी केस खूप गळतात, तर ते पूर्ण घरभर केस नको ना, म्हणून मी तिच्यासाठी म्हणजे तिला थोडा वेळ घरात पण सोडत जाईल, थोडा वेळ तिला बांधून पण ठेवत जाईल. त्यासाठी मी ही साखळी घेतलेली आहे. आणि ही साखळी खूप छान आहे, जड पण आहे थोडी. आणि हे बघा, आणि असं दोन्ही ठिकाणी म्हणजे आपण इथून बांधू पण शकतो आणि हे असं ही जी कडी आहे अडकवू शकतो. आणि तुम्ही इथे बघू शकता की इथे ना पिझ्झा बेस आहेत आणि इथे ब्रेड आहे. तर उद्या आम्ही ना छान मस्त असा बेत करणार आहोत. तर उद्या मी छान मस्त असं गार्लिक ब्रेड आणि छान मस्त आम्ही उद्या पनीर पिझ्झा करणार आहोत. त्यासाठी मी पनीर पिझ्झा बेस घेतलेले आहेत. तर उद्या आम्ही पनीर पिझ्झा करणार आहोत. तर एवढं सगळं साहित्य खरेदी केलेलं आहे. गुड इव्हिनिंग गाईज. आता संध्याकाळचे किती वाजले असतील? तर आता संध्याकाळचे 6:15 वाजलेले आहे. हे सोनपली, माझे सोनपली, तू मला मदत करणार हो. तर आम्ही त्या दिवशी अख्खे मूग भरडले होते, अर्धे भरडले अर्धे भरडायचे आहेत, ते मी आता भरडून घेणार आहे जात्यावरती. आणि इकडे तुम्ही बघू शकतात की इथे आम्ही बटाट्याचा किस केलेला आहे. पटापट केलं दुपारी. आधी बटाटे सोलली, त्याची म्हणजे जी बटाट्याची जी साल आहे ती काढून घेतली, मग बटाटे पटापट किसून घेतली आणि मग उकळत्या पाण्यामध्ये थोडी तुरटी टाकायची आणि अगदी 1 ते 2 मिनटं फक्त आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे आणि लगेच काढून आपल्याला सुकत टाकायचे आहेत. <laughs> तर आता हे आज रात्रभर आणि उद्या पूर्ण उन्हामध्ये दिवसभर सुकणार आहेत. तर आता मी पटापट हे जे अख्खे मूग आहे ते पटापट भरडून घेते. आणि हवा पण खूप सुटलेली आहे बाहेर. ज्ञानेश आणि चिंतन दोघंही आता बाहेर खेळायला गेलेत. आणि सोनपरीला खूप भूक लागले म्हणून ती तिचं फूड खाते. ए सोनपरी, तुला भूक लागले माझ्या सोनूला. हो. गुड आफ्टरनून गाईज. मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला, तो मला एंड करायचा आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.